बोलायचं. संपूर्ण देशामध्ये गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि हे आगमन होत असताना पुणे शहराचं उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण पुण्यामध्ये आणि धनकवडी भागामध्ये एक वेगळा उपक्रम गेले पाच वर्ष या ठिकाणी सर्व मंडळाचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. धनकवडी परिसरातील अकरा गणेश मंडळ एकत्र येत असतात आणि एक आगमनाची मिरवणूक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी काढत असतात. अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे नागरिक या ठिकाणी सहभागी होत असतात. अनेक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत असताना बाजूला असणारे नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वागताला मोठ्या प्रमाणामध्ये उभे राहिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु हे आगमन होत असताना त्याची जी मिरवणूक आहे, ही मिरवणूक हे आपलं पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल ताशा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य काढून या ठिकाणी हे आगमनाची मिरवणूक या ठिकाणी चालू होत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आदिवासी विभाग आहे किंवा आदिवासी बांधव हे दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असतात आणि अशा या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आल्याच्या नंतर एक त्यांचं असणारी कला म्हणा, नृत्य म्हणा किंवा त्यांची संस्कृती असते की आदिवासी समाज असतो, मग त्यामध्ये असणारी त्यांची जे कला या ठिकाणी दाखवण्याचा एक त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळत असते आणि या ठिकाणी मंडळाच्या वतीने सुद्धा त्यांना योग्य तो मानधन त्या ठिकाणी देण्यात येत असते. एक प्रकारे आदिवासी समाजांना सुद्धा या ठिकाणी आपण हे वेगळं केल्याचं तर त्यामधून त्यांना रोजगारी मिळू शकते, हा एक संदेश या ठिकाणी जात असतो. अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ढाल प डहा आपला ढोल पथका ढोल ताशाचं पथक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नागरिक सुद्धा स्वागत करत आहे आणि सर्वच जण या ठिकाणी या अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. असंच आता वातावरण आपण पाहतो की ज्यावेळेस गणेश विसर्जन होत असते त्यावेळेस सुद्धा या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. सर्वच मंडळं त्याची दखल घेत असतात आणि प्रत्येक.
रामकृष्ण मित्र मंडळाचा कार्यकर्ता उदय गुंड पाटील. आम्ही दोन तीन वर्षापासून अ, या अकरा मंडळाच्या मिरवणुकीचं नियोजन करतोय. याचं एकच उद्दिष्ट आहे की सर्व मंडळांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांनी या गणपती उत्सवाची उंची वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. दरवर्षीप्रमाणे या पुण्या या पुण्याला आपल्या पुणे शहराला एक नवीन पर्याय देण्यासाठी अ, पारंपरिक वाद्य आपण ढोल पथक असतं, डी जे असतो आणि तिसरा एक आपण पर्याय देण्यासाठी आदिवासी नृत्य हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे. हा एक पर्याय आपण पुणे शहराला देत आहोत आणि याच्यातून सामाजिक बांधिलकी, त्यांना नवीन रोजगार मिळावा हा उद्देश आहे आमचा आणि मुख्य प्रवाहात हा समुदाय यावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि इथून प पुढच्या काळात पण आम्ही आदिवासींसाठी काही उपक्रम राबवणार आहे त्या अकरा मंडळातर्फे आणि अनेक नवीन नवीन उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवू, हे एवढाच उद्दिष्ट आहे आणि वाद तंटे मिटावा म्हणून हे अकरा मंडळ एकत्र आलेले आहेत.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि दक्षिण पुण्यातील हा गेले अनेक वर्ष या अकरा मंडळांनी ही सार्वजनिक गणेशोत्सवाची मिरवणूक काढायची एक परंपरा जी चालू केली, त्याचं दिवसेंदिवस एक वेगळं आणि मोठ्या स्वरूपाचं स्वरूप समोर येत आहे. मी सर्वप्रथम सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकीचं बळ काय असतं, या एकीच्या बळातून या दक्षिण पुण्यामध्ये धनकवडीमध्ये अकरा मंडळांनी हा उपक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा, तरुणांचा आणि एकंदर समाजातील सगळ्या घटकांचा उत्साह याच्यामध्ये सामील होण्यामध्ये आहे. एक आगळी वेगळी परंपरा ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून होत असताना यावर्षी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवसुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पालघर असेल, जुन्नर असेल, सरगणा असेल, अशा विविध भागातील मान्य आदिवासी मंडळी या प्रक्रियेमध्ये आलेत. त्यांच्याकडे असताना पारंपरिक खेळ हा पुणेकरांना या निमित्ताने बघता येणार आहे आणि मला वाटतं एक चांगली आगळी वेगळी सुरुवात या मिरवणुकीच्या निमित्ताने होते. मी सर्वांनाच पुन्हा एकदा याच्या शुभेच्छा देत असताना एक आगळा वेगळा आदिवासी समाजातील तरुणांनी, तिथल्या म-, मंडळींनी केलेला खेळ बघून सुद्धा एक पुणे शहराला एक वेगळी नवीन एक सुरुवात या निमित्ताने होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या अकरा मंडळांनी जो गेल्या अनेक वर्ष हा एकत्रित मिरवणुकीचा उपक्रम सुरू केला, त्या सर्व उपक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.